नमस्कार, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत एक खास आणि पारंपरिक असा पदार्थ makhandi halwa. हा शिरा नेहमीच्या शिऱ्यापेक्षा वेगळा असतो, कारण यात साखर तुपात कॅरमलाइज केली जाते, त्यामुळे त्याला एक अप्रतिम असा रंग येतो आणि चवही अगदी सुरेख अशी येते. नेहमीच्या शिऱ्यापेक्षा हा अप्रतिम असा makhandi halwa तयार होतो. इथे दाखविल्याप्रमाणे जर तुम्ही makhandi halwa बनवला तर पुन्हा पुन्हा अशाच प्रकारे बनवाल. इतकी साधी सोपी रेसिपी इथे मी तुम्हाला शेअर करत आहे, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग अगदी सुरेख असा makhandi halwa कसा बनवायचा ते लगेचच पाहूया. आता makhandi halwa बनवण्यासाठी प्रथम आपण रवा दुधात भिजवून घेऊया. त्यासाठी इथे मी बाऊल घेतला आहे. आता त्यात आपण एक वाटी रवा घालूया. इथे जाडा किंवा बारीक कोणताही रवा घेतला तरी चालेल. आता रवा घातल्यावर त्या 2 वाट्या, त्याच वाटीने आपण 2 वाट्या दूध घालणार आहोत. इथे मी दूध व्यवस्थित गरम करून नंतर रूम टेम्परेचर एवढे थंड करून घेतले आहे. आता दूध घातल्यावर अशा प्रकारे चमच्याने दुधात रवा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे आणि भांड्यावर झाकण ठेवून साधारणतः 10 मिनिटे हा रवा दुधात अगदी व्यवस्थित भिजवून घेऊया. त्यानंतर आपण तुपात रवा व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आता इथे मी गॅसवर एक कढई गरम करत ठेवली आहे. त्यात आपण तूप घालूया आणि तूप अगदी व्यवस्थित वितळून घेऊया. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून तूप अगदी व्यवस्थित वितळून घेऊया. तूप वितळून घेतल्यावर त्यात आपण काजू, बदाम आणि मनुका घालूया. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता किंवा कोणतेही ड्रायफ्रूट्स तुम्ही इथे वापरू शकता. आता ड्रायफ्रूट्स तुपात घातल्यावर अगदी क्रंची होईस्तोवर मीडियम फ्लेमवर व्यवस्थित परतून घेऊया. अशा प्रकारे ड्रायफ्रूट्स तुपात व्यवस्थित परतून घेतल्यामुळे शिरा खाताना दाताखाली आल्यावर अगदी अप्रतिम अशी ड्रायफ्रूटची चव येते आणि क्रंची अशी टेस्ट शिऱ्यामध्ये खूपच छान लागते. म्हणून अशा प्रकारे ड्रायफ्रूट्स तुपात व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. साधारणतः 1 मिनिटानंतर ड्रायफ्रूट्स व्यवस्थित परतून घेतल्यावर आपण ते एका प्लेटमध्ये काढून व्यवस्थितपणे थंड करून घेऊया. त्यानंतर त्याच तुपात आपण दुधात भिजवून घेतलेला रवा घालूया आणि अगदी व्यवस्थित खरपूस भाजून घेऊया. हे करत असताना गॅसची फ्लेम लो ठेवून सतत ढवळून रवा अगदी तुपात व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. साधारणतः 2 ते 3 मिनिटांनंतर आपण पाहू शकता रव्याने तूप अगदी व्यवस्थितपणे शोषले आहे आणि रवा फुललाही आहे. अशा प्रकारे तुपात रवा अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तो आता आपण बाजूला ठेवूया आणि कॅरमल बनवायला सुरुवात करूया.
त्यासाठी इथे मी गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला आहे. पॅन गरम झाल्यावर त्यात अशा प्रकारे साखर घालूया. इथे मी पाऊण वाटी साखर घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता साखर अशा प्रकारे व्यवस्थित पसरून घेतल्यावर गॅस बंद करून अगदी व्यवस्थित वितळू द्यायची आहे. इथे हाय फ्लेमवर कॅरमल अजिबात बनवायची नाही, नाहीतर साखर करपण्याची शक्यता असते. साखर विरघळल्यावर अशा प्रकारे कलत्याने ढवळून व्यवस्थित एकजीव करत कॅरमल घ्यायचे आहे. पाहू शकता साधारणतः 2 मिनिटांनंतर कॅरमल अगदी व्यवस्थितपणे तयार झाले आहे. आता त्यात आपण 2 ते 3 चमचे तूप घालूया आणि अगदी कॅरमल व्यवस्थित एकजीव करून घेऊया. कॅरमल व्यवस्थित एकजीव करून घेतल्यावर आता त्यात आपण ते कडक होऊ नये म्हणून त्यामध्ये 1 वाटी साधे दूध घालायचे आहे. इथे मी दूध अगदी व्यवस्थित गरम करून नंतर पूर्णपणे थंड करून घेतले आहे. ते अशा प्रकारे थोडे थोडे करून कॅरमलमध्ये घालूया आणि व्यवस्थित एकजीव करून घेऊया. पाहू शकता कॅरमल पूर्णपणे तयार झाले आहे आणि किती रंग सुरेख असा कॅरमलला आला आहे. अशा प्रकारे कॅरमल तयार करून घ्यायचे आहे. आता लगेचच कॅरमल आपण रवा भाजून घेतलेला जो होता त्यामध्ये घालूया आणि गॅसची फ्लेम मंद करून अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. अशा प्रकारे आपण कॅरमल अगदी गॅस मंद करूनच शिऱ्यामध्ये एकजीव करून घ्यायची आहे, नाहीतर रवा करपण्याची शक्यता असते. आणि सतत ढवळून अगदी एकसारखे कॅरमल रव्यामध्ये एकजीव होईस्तोवर गॅस मंदच ठेवायचा आहे. पाहू शकता कॅरमल अगदी रव्यात व्यवस्थितपणे एकजीव झाले आहे. आता त्यामध्ये आपण चिमूटभर मीठ घालूया आणि पुन्हा रवा अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. पाहू शकता शिरा अगदी व्यवस्थितपणे एकजीव झाला आहे. त्यानंतर स्वादासाठी आपण एक छोटा चमचा वेलची पूड घालूया आणि वेलची पूड घातल्यावर पुन्हा शिरा अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. पाहू शकता शिरा अगदी व्यवस्थितपणे तयार झाला आहे. आता तर आपण तळून घेतलेले जे ड्रायफ्रूट्स होते त्यातील थोडेसे ड्रायफ्रूट्स आता आपण शिऱ्यामध्ये घालूया आणि उरलेले ड्रायफ्रूट्स नंतर शिरा जेव्हा गरमागरम सर्व करणार आहोत तेव्हा वरून गार्निशिंगसाठी वापरणार आहोत, ते आता आपण बाजूला ठेवूया. पाहू शकता सर्व जिन्नस शिऱ्यामध्ये अगदी व्यवस्थितपणे एकजीव झाले आहे आणि शिरा अगदी व्यवस्थित मोकळा, सुटसुटीत आणि टेक्स्चर दाणेदार असे आले आहे. आता लगेचच गॅस बंद करूया आणि गरमागरम makhandi halwa लगेचच सर्व करूया. अशा प्रकारे तयार झाला रंग सुरेख आणि दाणेदार टेक्स्चर असलेला makhandi halwa. हा हलवा तुम्ही सत्यनारायणच्या पूजेसाठी, प्रसादासाठी बनवू शकता. फारच अप्रतिम असा हा makhandi halwa तयार होतो. फक्त हा makhandi halwa बनवण्यासाठी घ्यावयाची काळजी म्हणजे जेव्हा आपण कॅरमल बनवतो तेव्हा गॅस मंद करूनच कॅरमल व्यवस्थित बनवून घ्यायचे आहे, नाहीतर कॅरमल कडवट होऊन त्याची चव बिघडण्याची शक्यता असते. म्हणून ही काळजी जरूर घ्यावी. कॅरमल जर व्यवस्थित झाले तर हा शिरा अगदी अप्रतिम असा चवीचा तयार होतो. तुम्ही अशाच प्रकारे येणाऱ्या श्रावण महिन्यात पूजेसाठी किंवा नैवेद्यासाठी अशा प्रकारे makhandi halwa बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या आणि सुटसुटीत अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.